स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं इंग्रज सरकारला ठणकावून सांगणाऱ्या लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी 1 ऑगस्टला विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. या निमित्तानं मालवण तालुक्यात पोईप शाळा नंबर 1मध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पोईप केंद्रशाळा नंबर 1 या प्रशालेत लोकमान्य टिळक पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी या प्रशालेचा मुख्यमंत्री राहुल आंगणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच यावेळी प्रशालेतल्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळकांविषयीचे आपले विचार मांडले. शिक्षकांनी सुद्धा विचार मांडले.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणार असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचे संपूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांचे मूळ नाव केशव असे होते, पण बाळ हे टोपण नाव कायमच राहिले. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळक 10 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांची पुणे येथे बदली झाली. त्यामुळे त्यांचे शिक्षण पुणे येथे झाले. या थोर नेत्याचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 साली झाला. या थोर नेत्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी या केंद्राचे केंद्रप्रमुख श्रीकृष्ण सावंत, मुख्याध्यापक प्रशांत मुळे, शिक्षिका सौ साळुंके, माधव मॅडम, मस्कर मॅडम आणि पालक तसंच ग्रामस्थ उपस्थित होते. संतोष हिवाळेकर, Kokan Now, बागायत.